नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. मुंबईतील घनसोली परिसरात एक धक्कादायक घटना समोर आली. येथे दोन्ही महिलांनी लोकल ट्रेनमध्ये एका पोलिसाची हत्या केली. आरोपी एवढ्यावरच न थांबता त्यांनी हत्येनंतर संबंधित पोलीस कर्मचाऱ्याचा मृतदेह समोरील परिसरात फेकून दिलाय. अपघाताचा आव आणण्यासाठी आरोपीने हे कृत्य केलं होतं. मृत पोलीस कर्मचाऱ्याच्या गळ्यात व्रण सापडल्यानंतरच या प्रकरणाचे गूढ उकलले. या घटनेप्रकरणी पोलिसांनी दोन्ही अज्ञातांविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. खून झालेल्या 42 वर्षीय पोलीस कर्मचारी विजय रमेश चव्हाण पनवेल रेल्वे पोलीस ठाण्यात हेड कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत होते. मंगळवार हा चव्हाण यांचा साप्ताहिक सुट्टीचा दिवस होता. बुधवारी पहाटे 5:30च्या सुमारास घनसोली ते रबाळे रेल्वे स्थानकादरम्यान चव्हाण यांचा मृतदेह आढळून आलाय. आरोपींनी ठाण्याहून वाशीच्या दिशेने जाणाऱ्या ट्रेनमधून मृतदेह फेकून दिलाय. वाहन चालकाने RPF आणि वाशी रेल्वे पोलिसांना कळवल्यानंतर रेल्वे पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी पोहोचल्यानंतर मृत व्यक्ती कोणीही नसून पनवेल पोलीस ठाण्यात कार्यरत हेड कॉन्स्टेबल विजय चव्हाण असल्याचं उघडकीस आले. तसेच त्यांच्या मृतदेहाचे शवविच्छेदन केले असता त्यांचा गळा आवळून खून करण्यात आल्याचं समोर आले. धावत्या लोकलमध्ये विजय चव्हाण यांचा खून करून विजय चव्हाण यांचा आकस्मिक मृत्यू झालाय. प्राथमिक तपासात समोर आले असून हजेरी लावण्यासाठी त्यांना स्थानिक पोलीस ठाण्यासमोर फेकण्यात आलं होतं. या प्रकरणी पोलिसांनी दोन्ही आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. आरोपींचा शोध अद्याप सुरू आहे. Bureau report, 7 Star News.